लोचने, रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने.
हे रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, पाहता लोचनी रूप झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
हे बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुता सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे, आवडे, म्हणून विठ्ठली आवडे.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हे सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा.
राहो आता येचे ध्यान डोळा मन लंपट.
कोण कोण धरिना दिवे भावे पूजिन.
होईल येणे कळसाले स्थिरावले अंतरी.
कोण कोण धरिना दिवे भावे पूजिन.
तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडू द्या.
कोण कोण धरिना दिवे भावे पूजिन.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई. रखुमाई.
पतित पावना दिन नाथा नारायणा, नाथा नारायणा दिन नाथा नारायण.
तुझे रूप माझे मनी राहू नाम जपो, राहू नाम जपो वाणी, राहू नाम जपो.
हरी ब्रह्मांड नायका विश्व जनाचा पालका, जनाचा पालका, विश्व जनाचा पालका.
तुझे रूप माझे मनी राहू नाम जपो, राहू नाम जपो वाणी, राहू नाम जपो.
आजीविते या जीवा तुका म्हणे देव देवा, तुझे रूप माझे मनी राहू नाम जपोवाने.
जीविते या देवा तुका म्हणे देव देवा, तुझे रूप माझे मनी राहू नाम जपवाने.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई. विठोबा विठोबा रखुमाई. विठोबा विठोबा रखुमाई. विठोबा जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. रखुमाई.
Hello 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 hello.
हरी. बाप रखुमाई देवी.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमाई देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमाई देवीवर. ओ विठ्ठल परिवा ओ माधव.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम.
हरे जय जय राम.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय हरे जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम.
सापडला हाती,
सापडला हाती,
तरीच झाली हे निश्चिंती, तरीच झाली हे निश्चिंती,
तरीच झाली निश्चिंती, तरीच झाली निश्चिंती, तरीच झाली निश्चिंती, तरीच झाली निश्चिंती.
नाही धाव घेत मन,
नाही धाव घेत मन,
इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान,
इंद्रियाचे समाधान.
मने जा, मने जा, खालचे मने जा.
इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान.
सांडियला हेवा,
सांडियला हेवा,
अवघा संचिताचा ठेवा, अवघा संचिताचा ठेवा,
अवघा संचिताचा ठेवा, अवघा संचिताचा ठेवा, अवघा संचिताचा ठेवा, अवघा संचिताचा ठेवा.
तुका म्हणे काम,
तुका म्हणे काम,
तुका म्हणे काम,
तुका म्हणे काम.
निरसुनिया घेतो नाम, निरसुनिया घेतो नाम,
निरसुनिया घेतो नाम, निरसुनिया घेतो नाम, निरसुनिया घेतो नाम, निरसुनिया घेतो.
खाली बसलेले जेवढे आहेत, राम, असं नाही आवाज द्यायचा, थोडा बेस द्या आवाज. भोंगे कमी करायचे, इथं आवाज द्यायचा. हा, हातानं टाळी तुम्ही वाजवायची सगळ्यांनी. हे सगळे टाळ वाजवतात मगापासून, तुम्ही टाळाटाळी करताय. टाळी तुमची, टाळ यांचा, पखावज यांची, पेटी यांची. म्हणायचं कुणीच काही नाही. ओके. कोणची वाडी? मोरेवाडी ते पंढरपूर, बरोबर? बजा. सगळे सगळे टाळी वाजवा. तुम्हाला आई बापा शपथ आहे, टाळी वाजवा. हजी हजी जय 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 हजी हरी जय जय. अरे साताऱ्याला नवीन चाल नाही. थोडी गती द्या. टाळ टाळ मोकळे वाजवा. बजा. हरी जय जय. हरी विठोबा रखुमाये, विठोबा रखुमाई. टाळी टाळी टाळी. शाबास. बोलो सियावर रामचंद्र की. हे बंद करा थोडे वेळ, माझं बंद ठेवा थोडे वेळ.
Hello hello. Hello.